दादा, मला माफ कर, यावेळी मी तुला राखी बांधू शकणार नाही, असं चिठ्ठीमध्ये लिहून 24 वर्षीय विवाहित बहिणीने आत्महत्या केल्याने भावाने एकच आक्रोश केला. लग्नानंतर अवघ्या 6च महिन्यात बहिणीने टोकाचं पाऊल उचललं. मृत बहिणीचं नाव श्रीविद्या असून ती एका खाजगी महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत होती. 6 महिन्यापूर्वीच तिचं गावातील सर्वेक्षण रामबाबूशी लग्न झालं होतं. तिने लिहिलेल्या चिठ्ठीनुसार लग्नानंतर अवघ्या 1 महिन्यातच तिच्यावर शारीरिक आणि मानसिक छळ सुरू झाला. श्रीविद्याने लिहिलं की पती रामबाबू दारू पिऊन घरी येतो आणि मला वारंवार अपमानितही करतो आणि जोरदार मारहाणीही करतो. एका प्रसंगी त्याने दुसऱ्या महिलेसोबत मला निरुपयोगी म्हणून अपमानितही केलं, असं तिने चिठ्ठीमध्ये नमूद केलं. आत्महत्येपूर्वी तिने भावाला लिहिलेल्या शेवटचा संदेश अत्यंत हृदयद्रावक होता. श्रीविद्याने लिहिलं की दादा, स्वतःची काळजी घे, मी यावेळी तुला राखी बांधू शकणार नाही. तिने आपल्या मृत्यूसाठी पती आणि सासरच्या लोकांना जबाबदार धरत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी देखील केली. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. घटनेतील पुढील तपास लवकरच स्पष्ट होण्याची शक्यता आहे. ही दुर्दैवी घटना आंध्र प्रदेशमधील कृष्णा जिल्ह्यामध्ये घडली. आपल्या लाडक्या लेकीला आणि सख्या बहिणीला गमावल्यानंतर भावाने एकच आक्रोश केला. यावर्षी रक्षाबंधनला मी तुझ्या विना कसा जगू ग ताई, म्हणून त्याने हंबरडा फोडला आणि सगळेच भावनिक झाले.